इसाम रवींद्र दंगेकर यांना इथून पुढे समीर पाटील यांच्या विरोधामध्ये हा दावा सुरू असोच तोपर्यंत कोणतेही वक्तव्य करायचे नाहीत अशा कडक शब्दामध्ये बजावलेले आहे इसाम रवींद्र दंगेकर हे गेले काही दिवस माझ्या विरोधामध्ये खोटे व खडसाळपणाचे जे आरोप करत होते त्याच्या विरोधामध्ये आम्ही स्पेशल सिव्हिल कोर्ट या न्यायालयामध्ये दावा दाखल केलेला होता व या दाव्याच्या अनुषंगाने मान्य न्यायालयामध्ये तीन तारखा झालेल्या होत्या तिन्ही तारखेच्या मध्ये इसम रवींद्र दंगेकर किंवा त्यांच्या वकिलांच्या मार्फत कोणतेही पुरावे अथवा कोणतीही माहिती देण्यात आलेली नव्हती व ती देऊ शकलेली नव्हती आम्ही इसम रवींद्र दंगेकर याने केलेल्या वक्तव्यावरून महान्नीच्या वक्तव्यावरून अमृ नुकसानीच्या वक्तव्यावरून जे, वक्त जे काही पुरावे आम्हाला कोर्टाच्या समोर निदर्शनास आणून द्यायचे होते ते मान्य न्यायालयाच्या समोर आम्ही निदर्शना सांगून दिलेली आहे व त्या अनुषंगाने मान्य न्यायालयाने इसम रवींद्र दंगेकर यांना इथून पुढे समीर पाटील यांच्या विरोधामध्ये हा दावा सुरू असूच तोपर्यंत कोणतेही वक्तव्य करायचे नाहीत अशा कडक शब्दामध्ये बजावलेले आहे व तसा आदेश पारित केलेला आहे या आदेशात वरून हे ये लक्षात येते की इसम रवींद्र दंगेकर हा व्यक्ती विनाकारण खोटे व कोठाडेपणाचे आरोप करून पुरावे असल्याचे खोटे सांगत होते व ते न्यायालयात दाखल न केल्यानंतर न्यायालयाने दिलेल्या या निकालाचा आम्ही मनापासून आभार मानतो तसेच ज्या पद्धतीनं रवींद्र दंगेकर टी व्हीमध्ये किंवा इतर सर्व ठिकाणी चॅनलवरती बोलत होते यातील एखादी तरी गोष्ट त्यांनी सिद्ध करायला पाहिजे होती ज्याचा थोडक्यात एक वाक्य त्यांचं असं होते की माझ्या पाठीमागे वकिलांची फौज आहे माझ्याकडे डिगवर पुरावे आहे तर माझ्या पुणेकरांच्या लक्षात या आलेलं असेल की रवींद्र दंगेकर हे दांदा खोट बोलत आहेत खोटाकडे आहेत त्यांच्याकडे कोणतेही पुरावे नाही आहेत किंवा कोणतीही अशी त्यांच्याकडे फौज नाही आहे कारण आम्ही प्रत्यक्ष कोर्टामध्ये उपस्थित असतो स्वतःही ते कधी उपस्थित राहिलेले नाही आहेत आणि त्यांची कोणतीही फौज आम्हाला दिसलेली नाही आहे त्यामुळे मान्य न्यायालयाच्या समोर दूध का दूध पाणी का पाणी हे सर्व झालेलं आहे अंतरिम स्थगितीनंतर आता न्यायालयीन लढाई अजून आम्ही प्रखरतेने लढू व येणारा जो फायनल निकाल असेल तो झाल्यानंतर परत एकदा मी आपणास या दाव्या संदर्भात काही काही गोष्टी घडल्या त्याही कळवू महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका